अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर आजच्या या व्हिडिओमध्ये नवीन काही वस्तू आलेल्या आहेत आपल्याकडे, मस्त असे रॉयल लुकमध्ये, एकदम फिनिशिंग चांगलं असणार आहे. त्याचं जे काही आपण म्हणतो त्याचे स्ट्रक्चर जे आहे किंवा फिनिशिंग जे आहे ते एकदम इतकं छान आहे. कोरीव काम केलेलं आहे. एकूण एक जे आपण डिझाईन म्हणतो ते खूप छानपैकी दिसतं. तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे व्हिडिओमध्ये. तर नवीन वस्तू दाखवण्यापूर्वी एक तुम्हाला व्हिडिओ शेअर करायचा आहे. एका ताईंची ऑर्डर आहे. तर ऑर्डर फक्त या वस्तू दाखवण्याचा एकच प्रयत्न आहे माझा की आपल्याकडे ह्या सगळ्या वस्तूंचे कोणतेही हिडन चार्जेस नाही आहेत किंवा कोणतेही एक्स्ट्रा चार्जेस नाही आहेत. जे काही आहे ते रिझनेबल रेट आहे. मार्केट रेट म्हणजे यूट्यूबवर बरेचसे सेलर्स आहेत, त्यांच्या कम्पेअरमध्ये आपल्याकडे रेट खूपच कमी आहे, कारण कोणतेही एक्स्ट्रा चार्जेस वगैरे आपण लावत नाही, जी एस टी वगैरे ॲड करत नाही. तर तेच तुमच्याशी शेअर करायचं आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, फुल पहा व्हिडिओ. तर बघू शकता व्हिडिओमध्ये हे हँडल टॅट ताट त्यांनी एक ऑर्डर केलेलं आहे. त्याचबरोबर नैवेद्याचं केळीचं पान ऑर्डर केलेलं आहे, प्युअर ब्रासमध्ये आहे. अष्टलक्ष्मी दिवा सात इंच अखंड अष्टलक्ष्मी दिवा आहे. त्यामध्ये दोन दोन वीक होल्डर आहेत जे वाती लावतो आपण. त्याच्यानंतर हे मस्त कोरीव काम असलेलं बघू शकता तुम्ही. दोन हत्ती दिवे त्यांनी ऑर्डर केलेले आहेत. एकूण एक काम त्याची तुम्ही फिनिशिंग बघू शकता, तुम्ही त्यांचं डिझाईन बघू शकता किती छान आहे, एकदम रॉयल लुकमध्ये आहे. तर हे दोन हत्तीचे दिवे तुम्ही त्यांनी घेतलेले आहेत. त्याचबरोबर हे कुंकूचे दोन करंडे प्युअर ब्रासमध्ये आहे आणि वर हे डिझाईन आहे, हे कधीच जाणार नाही आणि बऱ्यापैकी मोठं आहे. तर हे दोन कुंकूचे बरणी त्यांनी ऑर्डर केलेली आहे आणि देवांना ठेवण्यासाठी हा छोटासा क्यूट असा पाट ऑर्डर केलेला आहे. तर जसं मी सांगितलं तुम्हाला कोणतेही हिडन चार्जेस नाहीत आपल्याकडे, कोणतेही एक्स्ट्रा चार्जेस नाहीत आणि मार्केटपेक्षा खूपच कमी रेट आहे. आणि सगळ्या ज्या वस्तू आहेत त्यांचे रेट मी माझ्या व्हिडिओद्वारे सांगत असते तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला पण ते इझी जातं आणि मला पण ते इझी जातं, कारण आपल्याकडे कोणतेही हिडन चार्जेस नाही आहेत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पुढे मी नवीन वस्तू. तर बघा हा रॉयल अँटिक लुकमध्ये कासवाचे दोन दिवे आहेत आणि त्यानंतर इथे गणपती लक्ष्मीची जोडी आहे, ही गणपती लक्ष्मी जोडून आहे, अटॅच आहे. त्यानंतर हा बालाजीचा गोल्ड प्लेटेड कॉईन आहे, पुढे बालाजीचं प्रतिमा आहे आणि मागं ओम दिलेला आहे. अशी डिझाईन हे आहे, प्युअर गोल्ड प्लेटेडमध्ये आहे, ट्वेंटी फोर कॅरेट गोल्ड. त्यानंतर हे छोटेसे क्यूट असे दोन गजांत लक्ष्मी आहेत दीड इंचमध्ये. त्यानंतर हे विष्णू पाऊल आहे, हे तुम्ही तुमच्या देवारामध्ये ठेवू शकता किंवा बालाजी भगना भगवानांसमोर ठेवू शकता, सॉरी बालाजी पाऊल आहे. त्यानंतर दगडूशेठ आहे क्यूट असा अडीच इंचाचा. त्यानंतर हे वॉल हँगिंग दिया आहे, मस्त अँटिकमध्ये आहे, रॉयल आहे एकदम. त्यानंतर हे आपले बाळकृष्ण आहेत प्युअर पितळेमध्ये. त्यानंतर इथे अन्नपूर्णा आहे तीन इंचमध्ये आहे.
त्यानंतर हे दोन हत्तीचे दिवे आहेत, एकदम रॉयल बघू शकता. मगाशी त्या ताईंना ऑर्डर दिलेली होती. त्यानंतर हा गणपती बाप्पा आहे कमळात बसलेला. त्यानंतर हे वेलचे दिवे आहेत, वेल दिवे, आणि खूप हेवी आहेत बरं का हे. आणि त्यानंतर ही साईडने अशी फोटो काढलेला आहे मी तुम्हाला कळण्यासाठी. आणि हे तीन इंचमध्ये मस्त रॉयल असे दोन गजांत लक्ष्मी आहेत तीन इंचमध्ये. आणि ही अष्टलक्ष्मीची प्लेट आहे पाच ते साडेपाच इंचमध्ये.